आरी वर्क करण्यासाठी फर्स्ट तर बॅक नेक, बॅक नेकवर वर्क करण्यासाठी आपल्याला माप पाहिजे ना बॅक नेकचा ब्लाऊजचा, तो कसा घ्यायचा ते आता आपण पाहूच. हा आहे मापाचा ब्लाऊज, हे त्याची बॅक. पहिलं बॅक किती आहे ते आपण माप घेऊन पाहायचं, टेप घेऊन. हे पहा किती आहे, तेरा आहे. त्यानंतर नेक पाहण्यासाठी आपण नेक असंही पाहू शकता, असं किती येते साडेसात. असं थोडंसं किती येते थोडं कन्फ्यूज होते, म्हणून त्यासाठी आपण हे पाट असते ना, पाट पाहूया. हे पहा पाच, हाईट तेरा, नेक काय की पाच. आपल्याला सोपं हे ब्लाऊज, या ब्लाऊजवर आपण असं केला तर मार्क नीट येणार नाही आणि अवघड जाते. त्यासाठी आपण फर्स्ट पेपर कटिंग करून घेऊ. मी पहिलंच एक लाईन मार्क करून घेतले. हे पहा तेरा इंच हाईट. आपलं नेक किती होतं, पाठ किती होती, पाच इंचची पाठ होती ब्लाऊजची. आता आपल्याला शोल्डर असं पाहायचं, शोल्डर शोल्डर किती आहे, दोन दोन म्हणजे सव्वा दोन. आता ह्या ताईचा ब्लाऊज, ह्या ताई थोडंसं जाड नाही, थोडंसे बारीकच आहे, त्यासाठी हे असतं ना असं नाही, आपण असा पाहू. हा माप किती आहे पाहायचा. हा माप मी कशासाठी घेतला हे मी तुम्हाला सांगते आता. हा माप किती आहे, हे पण दोन दोन आहे. जास्त करून थोडंसं इथे डीप आहे म्हणून अडीच, त्यासाठी आपण सव्वा दोन जरी घेतला तरी चालते. हा माप कशासाठी म्हणलं तर शोल्डर, हे गळ्यासाठी, हे सव्वा दोन, तर आपण अडीच घेऊ, अडीच जास्त नाही.
अडीचला एक पॉइंट कमी घ्यायला, कारण आरी वर्कसाठी थोडंसं जास्त घ्यावं लागते, म्हणजे शिलाई पहिलं येते ना, त्यासाठी थोडंसं पलीकडे वर्क करावं लागते, म्हणजे शिलाई अलीकडे येते. नेक किती आहे? सव्वा दोन, सॉरी सॉरी शोल्डर हे पहा सव्वा दोन. आपण इथे पाट किती घेतला होता? पाच इंच घेतला होता. त्यासाठी हा आपण इथं नेक राऊंड करण्यासाठी अडीच घेऊ शकता, नाहीतर पावणे तीन पण घेऊ शकता. थोडंसं ब्रॉड येत नाही, छान येतो नेक डीपमध्ये छान येतो, त्यासाठी पावणे तीन घ्यायचा. असं याला आपण राऊंड करून घ्यायचं असं. आता आपण हँड्स तरी सध्या, कारण फक्त आपण बॅक नेकच्या मापासाठीच पेपर कटिंग केलं ना, त्यासाठी हँड आपण पेपर ब्लाऊज साधं मनानं कितीही घेतलं तरी चालते. मी साधं पाच घेते. आता आपण कट करून घ्यायचं. हा असा आपला राऊंड नेक हा येतो असं.
काही फर्स्ट हँड राहू दे, बॅक असू दे का फ्रंट नेक असू दे, आपण पेपर कटिंग करून जर घेतला तर आपल्याला खूप सोपं जाते. हा असा घ्यायचा, थोडं या साईडला सोडायचं, थोडंसं खाली सोडायचं, जे शिलाईसाठी लागतं ना थोडंसं क्लॉथ, त्यासाठी. हे पहा असं थोडं हवेने पेपर उडून चालला म्हणून स्केल ठेवले, म्हणजे मग आपला माप चुकू नये. आता हा नेक आहे ना, या पेन्सिल ही ग्लास ग्लासवर लिहितात ना, ही पेन्सिल आहे ही. असा शोल्डर, मग नेक असं मार्किंग करून घ्यायचं. हे काही नाही, उग कळण्यासाठी माप म्हणून ओके मार्किंग करून घ्यायला उगाच. हा पेन्सिलचा मार्क जातो निघून, ते कशाने जातो आपण कसं मार्क रिमूव्ह करू शकता त्याचा पण मी एक शॉर्ट ठेवते तुम्हाला जल्दीच. हा पहा असा नेक, राऊंड नेक. आता आपण इथून वर्क सुरू करू शकतो. तो पहा, मी केव्हाही काय करते, पहिलं ब्लाऊज पीसवर जर आपण माप ड्रॉ करून घेतला, असं मार्क करून घेतला, आता रिंग लावल्यावर आपण वळता टाईट होते, त्यावेळेस माप थोडंसं वरी खाली जाऊ शकते. म्हणजे आपण रिंगवर जर माप हे ठेवून पेपर ठेवून केला, नंतर रिंग काढल्यावर टाईट केल्यानंतर अलग येतो ना माप, सहसा तर येत नाही रॉंग, पण काही सांगता येत नाही, माप थोडंसं इकडे वरी खाली येईल, चांगलं नाही वाटणार. म्हणून मी केव्हाही ब्लाऊज पीसवरच मार्क करून घेते, त्यानंतरच रिंग लावते. म्हणजे आपल्याला कळते की आपला क्लॉथ क्रॉस चालला का कसा चालला, का आपलं माप चूक यायला का, आपण त्याप्रमाणे रिंग करेक्ट लावू शकता. जिथे जिथे आहे तिथे तिथे आपण क्लॉथ ओढून घेऊन रिंग करेक्ट लावू शकता. हा जर तुम्हाला अशी आयडिया, ही पद्धत जर तुम्हाला आवडली फ्रेंड्स, तर तुम्ही मला लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता, कॉमेंट्समध्ये पण सांगू शकता की तुम्हाला दुसरा कोणता व्हिडिओ पाहिजे का, का तुम्हाला या यामध्ये अजून कोणता काही सांगायचं होतं का, तुमची आयडिया पण तुम्ही सांगू शकता, शेअर करू शकता. तो फ्रेंड्स, thank you friends.